दर पावसाळ्यामध्ये अंबादेवी मंदिर परिसरात असलेल्या अंबा नाल्यामध्ये कचराच अडकल्याने आतील पाणी रस्त्यावर वाहत असते. यावर्षी सुद्धा येथीलच नाल्यात बांधण्यात आलेल्या अस्ताव्यस्त सिमेंटच्या पोलमुळे पुन्हा कचरा अडकला. नाल्यात कचरा अडकल्याने जोरदार पाऊस जर बरसला तर पुन्हा मोठी समस्या या परिसरात निर्माण होऊ शकते. याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी vaishnavi hatalkar यांनी.
अंबादेवी मंदिर शेजारीच असलेल्या नाल्यात दर पावसाळ्यात समस्या उद्भवत असते. येथील पुलाचे बांधकाम आणि मंदिर परिसरात नाल्यावर बांधण्यात आलेल्या स्लॅबमध्ये अनेक सिमेंटचे विचित्र पोल बांधल्याने पावसाचा विसर्ग होण्यास अडथळा होत आहे. दूरवरून वाहत असलेला कचरा येथील खांबांना अटकून आतील पाणी अनेक वेळा रस्त्यावरून वाहत असते. हाच मुद्दा याआधी मनपा आमसभेत गाजला. त्यावर काही खांब कापण्यात आले, मात्र कायमचा तोडगा न काढल्याने आजही पावसाळ्यात हीच समस्या निर्माण झाली आहे. अर्धा तास बरसलेल्या पावसाने येथील खांबाचा कचरा अटकला तर नाल्यात कचऱ्याचे ढिगारे निर्माण झाले. 2 दिवसाआधीच नवनियुक्त मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी या नाल्याचा आढावा घेतला. आता या समस्येवर मनपा आयुक्त कलंत्रे कोणता निर्णय घेणार याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे.
आपल्याला दिसून येते की amravati मधील अंबादेवी जवळील अंबा नाला हा amravati मधील सर्वात मोठा नाला मानला जातो. याच नाल्यामध्ये मोठमोठे पिल्लर्स सुद्धा आपल्याला दिसून येतात. त्या पिल्लर्समुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या पिल्लर्समध्ये कचरा अटकलेला असतो. आता काही दिवसांपूर्वी पाऊस येऊन गेला, तर त्या भीषण पावसामुळे amravati मधील जो काही कचरा होता तो वाहत येऊन या पिल्लर्समध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडकलेला आपल्याला दिसून येतो. आपल्या amravatiचे नवीन नवीन महानगरपालिकेचे आयुक्त श्री सचिन कलंत्रे हे amravatiचा काही दिवसांपूर्वीच आढावा घेऊन चुकले आहे. तसेच amravati मधील याच अंबादेवी नाल्याची सुद्धा त्यांनी पाहणी केली होती, स्वच्छता सुद्धा केली होती. परंतु आता पुन्हा पाऊस आल्यामुळे पुन्हा या नाल्यामध्ये आपल्याला दुर्गंधी दिसून येत आहे. तर सचिन कलंत्रे हे पुन्हा इथे स्वच्छता मोहीम राबवणार का, हा आपल्याला प्रश्न पडतो.